सांगतात तेच बरं होतं. तिथेच महात्मा फुलेंनी शिक्षणासाठी हंटर आयोगासमोर सुद्धा जी मुलाखत दिली होती ते सगळं आपल्याला माहीत असताना सुद्धा आता जे आलंय त्याला आपण सामोरेच गेलं पाहिजे. आणि म्हणून मराठा सेवा संघाने हा संकल्प केला की या सगळ्या लोकांना मराठा मराठा आपसात तर जोडणे आहेच आहे, पण अठरा पगड जातीतले महाराष्ट्रात राहणाऱ्या सगळ्या बहुजन समाजाला एकत्र जोडून हा मराठा जोडो अभियान आणि जिजाऊचे विचार सगळ्यापर्यंत पोहोचणे, प्रत्येक महिलेपर्यंत नव्हे तर सगळ्या माणसापर्यंत पोहोचते. आणि ही काय महान स्त्री होती आणि म्हणून आम्ही मराठा सेवा संघाची लोक एकमेकाला भेटल्यानंतर सुद्धा आमचं अभिवादन काय आहे तर जय जिजाऊ आहे. स्त्रीचा सन्मान एकमेकाला भेटल्यानंतर आम्ही जय जिजाऊ म्हणतो. जय जिजाऊ याचा अर्थ स्त्रीचा सन्मान करणे. हा सन्मान पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी पस्तीस वर्षात केलाय आणि म्हणून सगळीकडेच आम्ही पाहतोय की एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, आम्ही तिकडे पश्चिम महाराष्ट्रात गेलो, सगळीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला सामील होत्या. आमच्याकडे इकडे आल्यानंतरच मी धुळे, नाशिक वगैरे इकडे आम्हाला त्या टोप्या दिसायला लागल्या तुमच्या भगव्या, पण तिकडे वेगळं होतं. आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये या सगळ्याची सगळ्या महिला अगदी फेटे बांधून, अगदी त्या तुऱ्याचे फेटे बांधून दोन दोनशे पाच पाचशे हजार हजार महिला या यात्रेमध्ये सहभागी होत होत्या आणि जय जिजाऊ जय शिवराय हे नारा देत होत्या. ही जी काय हिंमत मराठा सेवा संघाने दिलेली आहे अशीच जिजाऊ आम्हाला अपेक्षा आहे. नाही तर आजच्या जिजाऊमध्ये आणि त्या जिजाऊमधला जो फरक आहे तो आपण ओळखला पाहिजे. ती जिजाऊ आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा जो त्यांचा तह होता, अफजल खानाचा वध आणि शिवाजी महाराज जे दाखवतात तो जो प्रसंग आहे तो पूर्ण सांगणार नाही कारण वेळ झालेली आहे. आपण एवढंच लक्षात घ्यायचं की जेव्हा शिवाजी महाराज त्या अफजल खानाच्या भेटीला आणि तो वध होणार होता त्या ठिकाणी चालले, तेव्हा जे गडाहून खाली उतरत असताना दोन वेळेस त्यांनी जिजाऊ मासाहेबांकडे पाहिलं आणि जिजाऊ मासाहेबांना असं लक्षात आलं की अफजल खानाच्या बाबतीतला जो महिमा होता आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की शिवाजी महाराजांना याच्यात धोका होऊ शकतो आणि म्हणून शिवाजी महाराज हो. त्यामुळे आपण याच्यामधला हा जो हा फरक आहे तो शिवाजी महाराजांनी त्या लोकांना केला असताना याच्यामध्ये आपण काय केलं की जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना बोलवलं, जवळ घेतलं आणि शिवाजीला काय म्हणतायत ते की बाळा शिवाजी राजे तुम्ही घाबरलात की काय? मला असं वाटतं की तुम्ही कुठल्याही लढाया हरलेला नाही आणि आता जरी तुल्यबळ शत्रू असेल ज्याला भेटायला तुम्ही जातात त्याला शंभर टक्के तुम्ही त्याचा निपात करणार आहे, तुम्ही जिंकूनच येणार आहे. परंतु असं झालंच नाही, दुर्दैवाने तुमचं काय बरं वाईट झालं तर तुमच्या बाळाला शंभूला मी माझ्या मांडीवर घेईन आणि हे राज्य चालवेल अशा प्रकारची जिजाऊ आम्हाला अपेक्षित आहे. नाही तर आमचं पोरग, त्या जिजाऊचं पोरग शाळेत गेलं आणि एखादा तास जरी उशिरा आलं तर ही जिजाऊ अगदी घालमेल झालेलं असतं की आणखी बाळ कसा आला नाही, स्वतःच्या पोराचं मरण दिसत असताना सुद्धा जी जिजाऊ सांगते तुम्ही जा, तुम्ही गेलात तरी तुमच्या पोराला मांडीवर घेऊन मी लढेल, राज्य करेल, अशा प्रकारच्या जिजाऊ अपेक्षित आहे. आणि शेवटचा मुद्दा, आपल्यापैकी मला वाटतं या सभेला मी त्यांचं नाव घ्यायचं विसरलो, सगळे पत्रकार बांधव आहेत, बऱ्यापैकी काही संपादक काही पत्रकार आहेत, त्या मीडियाच्या बाबतीत बोलेल. हा मुद्दा शेवटचा यासाठी घेणार आहे. बऱ्याच लोकांनी त्याचा उल्लेख केला की मराठा सेवा संघाची अत्यंत पहिल्यापासूनची भूमिका आज तीच आहे. कुठलाही संदेह बाळगायचा, ठाकरे साहेब तुम्ही जे बोललात की लोकांमध्ये संभ्रम असा होता, तो संभ्रम नाही की मराठा सेवा संघ हा एक नास्तिक संघटना आहे, हे देवाला मानत नाही आणि पुरुषोत्तम खेडेकर तर हा एक राक्षस माणूस आहे आणि तो उठल्याबरोबर काहीतरी एक दोन लोकांना कापल्याशिवाय झोपत नाही, अशा प्रकारची सगळी जी काही आमची इमेज केली होती लोकांसमोर आणि मीडियासमोर, हे मीडियाने केली. पहिल्यापासूनच साहेब आणि आमचं एकच मत आहे. मी स्वतः, माझी माय आणि माझा बाप पस्तीस वर्ष पंढरपूरची वारी करत होता, विठ्ठलाच्या भेटीला जात होते आई आणि वडील, आणि माझी आई तर मला सांगते की तू पोटात असताना सुद्धा मी पायीवारी केली, त्यामुळे मी विठ्ठलाचा भक्त आहे. आम्ही जात नाही. आम्ही या रथयात्रेमध्ये जेव्हा रथयात्रा काढली तेव्हा पंचेचाळीस दिवसामध्ये आम्ही सांगून टाकलेलं होतं की ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या गावामध्ये जाऊ त्या ठिकाणी ज्या ज्या समाजाचे धार्मिक स्थळ असतील, मग ते हिंदू समाजाचं असू दे, मुस्लिमांचा दर्गा असू दे, बौद्ध समाजाचे बुद्ध विहार असू दे किंवा आदिवासी समाजाचे जे देव असतील, मग त्या सगळ्या ठिकाणी आम्ही जाणार आणि त्या मंदिरामध्ये जाऊन, त्या मस्जिदीमध्ये जाऊन, त्या चर्चमध्ये जाऊन, त्या तुमच्या बौद्ध विहारामध्ये जाऊन बाबासाहेबांचे दर्शन घेऊ, बौद्ध मस्जिदीमध्ये जाऊ, तिथे चादर चढवू आणि हिंदूच्या मग पंढरपूरच्या मंदिर असेल, कोल्हापूरचे अंबाबाई असेल, या सगळ्या ठिकाणी आम्ही गेलो. यासाठीच गेलो की हे आम्हाला पुसून टाकायचं नव्हतं, हे आमच्यावर खोटा आरोप होता. पहिल्यापासनं मराठा सेवा संघाचं आणि खेडेकर साहेबाचं आणि माझं सगळ्यांचं एकच मत आहे की आपण सर्व माणसं आहोत आणि आपण प्रत्येकाने कुणाला तरी प्रत्येक समाजाने एकाला एका विशिष्ट एका व्यक्तीला देव म्हटलेला आहे आणि तो देव जो माणूस आहे त्याला तुम्ही भेटायला जाता, आपल्यापैकी खूप बालाजीला जाता, पंढरपूरला जातो, आम्ही जातो ना तिथे, परंतु हा जो देव आहे आणि त्याच्यामध्ये जो माणूस आहे, माणूस जेव्हा देवाला भेटायला जातो त्याच्यामध्ये या सगळे दलाल जे आलेले आहेत, या देशामध्ये दलाल श्रीमंत झाले आणि म्हणून मराठा सेवा संघाने आणि खेडेकर साहेबांनी सुद्धा सुरुवातीपासून सांगितलंय की माणूस आणि देव याच्यामध्ये जो दलाल आलेला आहे तो दलाल फक्त हटवायचा आहे, बाकी आम्ही सर्व देवाला मानतो, धर्माला मानतो, आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधातले नाही, आम्ही हिंदू धर्माचे आहोत. हिंदू धर्म खतरे में म्हणजे हिंदू धर्म कधीच खतरे में नसतो. जेव्हा अशा घोषणा येतात तुम्ही तेव्हा समजून घ्यायचं इथला तीन टक्के समाज धोक्यात आहे, सत्त्याण्णव टक्के समाज धोक्यात नाही. म्हणून हिंदू खतरे में या सगळ्या वल्गना हाणून पाडायच्यात आणि म्हणून देव आणि माणूस याच्यातला दलाल हटवा, एवढीच भूमिका, इतकी स्पष्ट भूमिका मराठा सेवा संघाची. तुम्हाला ज्या देवाला जायचंय जिथे जायचं तिथे जा, दर्शन घ्या, मनोभावे त्याची पूजा करा. एवढंच करा की श्रद्धा असू द्या, अंधश्रद्धा नसावी. आणि त्याच्यामध्ये जो तिथे बसलेला दलाल आहे त्याला काहीही देऊ नका. ज्या दिवशी तुम्ही हे दलाल बंद कराल त्या दिवशी देव तुमच्या भेटीला येईल आणि तुम्हाला देवामध्ये आणि याच्यामध्ये. आणि म्हणून एक सत्यपाल महाराजांचा कोणीतरी उल्लेख केला की सत्यपालाचा कार्यक्रम इथे झालाय, तो तर नवीन आवाज पोरगा आहे, तो तू गावामध्ये राहा, गावातली हगणदारी स्वच्छ कर आणि या लोकांना सगळ्यांना सेवा दे, हेच देवाला भेट नाही. असा नवीन नापास नापास असलेला पोरगा जर सांगत असेल, आणि आमच्याकडे मी एका महाविद्यालयामध्ये प्राचार्य होतो, त्यांनी मी आता निरोप घेईल तुमचा, त्या महाविद्यालयामध्ये जेव्हा मी जायचो किंवा कॉलेजमध्ये जायचो तेव्हा सगळा स्टाफ त्यांना माहीत असायचं की नव्वद पासून आम्ही खेडेकर साहेबांचे विचार ऐकायचे, वेगळ्या प्रकारचे जेव्हा आम्ही विचार सांगायचे तेव्हा खूप लोक सुरुवातीला तर आम्हाला एवढा विरोध करायचे. तनपुरे सर तिकडून जाऊन आले, बहुतेक काहीतरी आता डोक्यावर बिलकुल असं काहीतरी झालेलं आहे. आणि मग एक माझा कलिग आला आणि त्यांनी तो पेढे वाटत होता स्टाफ रूम मध्ये, आणि त्यांना मला पेढा दिला. मी म्हणलं आता मी शुगरचा माणूस आहे, आता खरं म्हणजे दहा साडेदहा वाजलेले, शुगर होती, आणि म्हणून त्यांनी दिलेला पेढा मी त्याला भरवला. त्याला फक्त एवढंच विचारलं की बाबा काय झालं, कशामुळे तू मला पेढा देतोयस? तुम्हाला मला वाटलंच होतं सर सगळ्यांनी पेढा गपचीप खाल्ला पण तुम्ही काय खाणार नाही. म्हणलं तसं नाही रे बाबा, तू पेढा वाटतोय ना आणि तू महाविद्यालय. त्याने म्हणलं सर मुलगा झाला. मी त्याला म्हणलं अभिनंदन अभिनंदन. ते म्हणलं आहे का सर, मला असं वाटलंच होतं. त्याच्यात काय देवाची करणी नारळात. पीएचडी झालेली माणसं जर देवामुळे पेढे वाटतात पोरं झाल्यावर तर यांना काय करायचं? हे सगळे महामानव वर काय करत असतील डॉक्टर साहेब सांगा. हे जर पीएचडी झालेले पोरं जर असं सांगत असतील देवाची कृपा नारळात पाणी, आणि मग जर आपण नारळ फोडलं काही नारळात पाणी नाही तर म्हणतात देवाची कृपा, काही काही नारळात नसतं पाणी. असे तर आमचे सगळे लोक आहेत. आणि मग ते गाडगेबाबा असो, तुकडोजी बाबा असो, या सगळ्या महामानवांनी तुमच्यासाठी आयुष्य वेचलंय, त्याच्याकडे तरी तर बघा. आणि या संघटनेत मोठ्या प्रमाणावर आपण सगळे लोक ज्यांना ज्यांना काम करायचं आहे, त्याच्यामुळे आता आमचा नितीन जरा थोडासा त्याला खरं म्हणजे वर जागा नव्हती म्हणून त्याला परत पाठवलं. आम्हाला परत येतो कारण तिथे जागाच नव्हती, कारण त्याला स्वर्गात पाठवायचं आम्हाला, कारण ते सगळ्या नरकात जागा होत्या, कारण त्याने इतकं चांगलं काम केलंय मराठा सेवा संघाचं, म्हणून त्याला आणखी दहा पाच वर्ष आपण एक्सटेन्शन दिलं आणि आता तो मार्गदर्शक म्हणून राहू शकतो. तरुण पोरांनी जर तुम्हाला काम करायचं असेल तर त्याने यावं आणि नितीनकडे नाव द्यावं. आमचा नितीन एवढा मोठेपणाचा आहे, तो मला सांगितलं की माझं तिकीट सर परत केलेलं आहे तुम्ही, आता तुम्हाला तिकीट दिलं, आता मला जे काही तुम्ही काम सांगाल तो मार्गदर्शकाची भूमिका सुद्धा तो निभावेल. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी यावं, अशाच प्रकारची ही भूमिका घेऊन ही रथयात्रा आहे. आणि म्हणून आता लढणारी स्त्री आम्हाला अपेक्षित आहे, लढणारी जिजाऊ अपेक्षित आहे, रडणारी जिजाऊ आम्हाला अपेक्षित नाही. याच वक्तीसह मी आपल्या रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. अतिशय मार्मिक शब्दात साहेबांनी आपल्याला मराठा सेवा संघाची विचारधारा आपल्यापर्यंत पोहोचवली आणि साहेबांनी सांगितलं की वरच्याची करणी कशी असते. त्यावरती मला एक वाक्य बोलावंसं वाटतं साहेब की अगर भगवान से न्याय मिलता, अगर भगवान से न्याय मिलता तो इस दुनिया में न्यायालय नहीं होते. अगर भगवान से न्याय मिलता तो दुनिया में न्यायालय नहीं होते. अगर सरस्वती से ज्ञान मिलता तो दुनिया में विद्यालय नहीं होते. अगर सरस्वती से ज्ञान मिलता तो दुनिया में विद्यालय नहीं होते. दुआओं से काम चलता तो दुनिया में औषधालय नहीं होते. बिन काम किए अगर भाग्य चमकता तो कार्यालय नहीं होते. ये तो मंदिर के धर्म के दलालों की निजी दुकान है, वहां वही जाते हैं जो दिमाग के गुलाम होते हैं, जो दिमाग के गुलाम होते हैं. त्यामुळे कधीही दैवावर विश्वास न ठेवता कर्मावर विश्वास ठेवा, अशा प्रकारची विचारधारा आपल्याला मराठा सेवा संघ आपल्या समोर पोहोचवतोय. आणि हे पोहोचवण्याचं काम गेली पस्तीस वर्ष अर्जुन तनपुरे साहेब या मराठा सेवा संघामध्ये करतात. धन्यवाद साहेब. यानंतर आजच्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष रामन सर यांना विनंती करतो.
कार्यक्रमाचा अंतिम पुष्प म्हणजे आभार प्रदर्शन. बराच वेळ झालेला आहे, सर्वांना भुका लागलेल्या आहेत. अगदी दोन मिनिटांमध्ये मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्राची पायपीट करून आपल्या सर्वांना ज्ञानामृत देण्यासाठी उपस्थित असणारे आम्हा सर्व सर्वांचे मार्गदर्शक, नवी आणि जुन्या पिढीचे या दोन्हीचा मेळ घालणारे सन्माननीय प्राध्यापक अर्जुनजी तनपुरे साहेब हे येथे उपस्थित झाले, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर वेळातला वेळ काढून आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेत आपल्या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्र्याच्या पालकमंत्र्याची सभा असून सुद्धा अगदी एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये ते उपस्थित झालेत आणि त्यांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं. सन्माननीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर हसनाळकर साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय नितीनजी मोकाशी साहेब, कोकण विभागीय अध्यक्ष, यांनी सुंदर असं नियोजन केलेलं आहे. अगदी सकाळपासून एक एक महिन्यापासून या जिजाऊ यात्रेनिमित्त या संपूर्ण कोकणामध्ये छोट्या मोठ्या कॉर्नर सभा असतील, संपूर्ण जिल्ह्याच्या सभा असतील, सुंदर घेतल्यात आणि आम्हा सर्वांना मार्गदर्शन केलं, म्हणून त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुनीलजी नाना आहिरे साहेब यांनी सुद्धा सुंदर असं मार्ग सुंदर असं नियोजन केलेलं आहे, आम्हा सर्वांना मार्गदर्शन केलं आहे. ते उपस्थित झालेत आपल्या वेळातला वेळ काढून, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सन्माननीय स्वप्नील पाटील इंजिनियर वाडा यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सन्माननीय युवराज ठाकरे साहेब, सन्माननीय वर्षा गोळे, सन्माननीय महेंद्र ठाकरे सर, सन्माननीय डॉक्टर योगेश पाटील, त्याचबरोबर या विचारपीठावर उपस्थित सन्माननीय उमाकांत उफाडे, सन्माननीय मंगीराम चोपडा, सन्माननीय रोहिणी सेलार मॅडम, त्याचबरोबर सन्माननीय भक्तिताई वलटे, सन्माननीय उपस्थित सर्व प्रेक्षक, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी सुंदर असं जिजाऊ वंदना गायल्या त्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर पोवाडा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी पोवाडा सुंदर गायला, तारपा नृत्य अगदी जवारपासून इथपर्यंत त्यांनी सुंदर असा तारपा नृत्य केलं, त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या प्रतिमा या ठिकाणी सुंदर असं सजवलेलं आहे, ज्यांनी कोणी सजवल्या त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस प्रवेश करतो त्या ठिकाणी सुंदर अशा रांगोळी काढलेल्या आहेत, त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ही साऊंड सिस्टीम सुंदर अशी या ठिकाणी जमवाजमव केली आणि कुठच्याही प्रकारचा तांत्रिक बिघाड.